इलाज काय रे गाराना घालतो हात जोडा श्री गणेश हे गणराया हे शंकर पार्वती पुत्रा हे बाप्पा मोर्या आज आम्ही ऐकून घे रे महाराजा महाराष्ट्र आमची आण बाण शान असणारो महाराष्ट्र दिल्लीच तक्त राखणारो महाराष्ट्र सगळ्यात एक नंबर येणारो महाराष्ट्र याचो या वैभव कसाच कायम ठेव रे महाराजा सध्या महाराष्ट्रात एक नवीन संकट इला या पक्षातून त्या पक्षात कोलांटी एवढे मारून सत्तेच मलिदो खाऊची स्पर्धा जोरात चालली आहे या स्पर्धेत महाराष्ट्राच्या हिताचो महाराष्ट्राच्या प्रश्नाचो फार चक्का चूर झालो या सगळ्यावर तुझी नजर असाच ती अशीच ठेव आणि या महाराष्ट्राची वाट का कायमचा घरात बसव रे महाराजा महाराष्ट्रातलो शेतकरी सध्या संकटात पावसान तोंड फिरावल्या ना पीक पाण्याची ऐशी तैशी झाली आ शेतकरी पुरतो दिल झालो वडाची साल पिंपळाक आणि पिंपळाची साल वडा करणार तू, तू या शेतकऱ्यांच्या संकटात बाहेर काढ रे महाराजा बेरोजगारी वाढता शिकलेली पोराडोरा देशोधडीक लागली बेरोजगारांचा आकडो वाढतच चाललो हक्काच उद्योग परराज्यात चाललेत सरकारक त्याचा काय पडलेला नाही महाराजा आगाई भ्रष्टाचाराचा भस्मचूर वाढताचा या सगळ्यात महाराष्ट्रात चारी बाजून कोंडीत पकडूचा प्रयत्न होता मुंबई दिल्ली दरबारात उभो करूच घाट घातलेलो ही चारी बाजूची कोंडी फोडून या महाराष्ट्राचो या मुंबईचो मुर्दो पाडू गेलेल्यांच्या मानगुटीवर बसून त्यांना उभा आडो कर रे महाराजा आणि उभ्या महाराष्ट्रावर बाहेरभुतच्या कोणाची वाकडी तिकडी नजर असत तर त्या काळो करून देशाच्या वयवाटीच्या बाहेर काढ रे महाराजा